नमस्कार मंडळी, वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची ओली भाजी ही पौष्टिक, चविष्ट, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी ही भाजी पचायला हलकी असून हिवाळ्यात सहज मिळणारी ही भाजी ग्रामीण व शहरी भागात मोठ्या आवडीने खाल्ली जाते. ओल्या हरभऱ्याच्या भाजीचे अनेक आरोग्यदायी फायदे तर आहेच, परंतु चविष्ट देखील असून भरपूर पोषण मूल्यांनी ही भाजी समृद्ध आहे. तर यातले फायदे जाणून घेऊया. हरभऱ्याच्या भाजीमध्ये प्रथिने असल्यामुळे हाडांची झीज भरून काढण्यास व हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे. कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे संथपणे पचणाऱ्या कार्बोहायड्रेट्समुळे शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देते. फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते व बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. तर इत्यादी फायदे यामध्ये आहे. आता आपण साहित्याकडे वळूया. तर इथे मी भाजी घेतलेली आहे हरभऱ्याची, त्यानंतर लाल मिरची, लसूण, मीठ आणि सोले घेतलेले आहे, तुरीचे दाणे. तर सर्वप्रथम मी इथे भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता धुवून घेते. एक दोन पाण्याने धुवून घ्यायची आपल्याला. तर पाणी निथळण्यासाठी मी एका गाळणीमध्ये भाजी काढून घेते. तर गॅसवर कढई ठेवून घेऊया. त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी छान फुललेली आहे. तर इथे वाळल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. भरपूर असं लसूण ठेचून घेतलेला, कांदा घेतलेला आहे मी उभा कापून, ते पण टाकून घेऊया आणि परतून परतून घेऊ. कांदा परतून झालेला आहे. तर यामध्ये मी तुरीचे दाणे टाकून घेते. खूप छान लागते तुरीचे दाणे टाकून ही भाजी. तसेच चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून शिजू देऊया. तर आपली भाजी छोले पण शिजलेले आहे. तर यामध्ये आता धुवून घेतलेली भाजी टाकून घेऊया आणि परतून घेऊया. झटपट तयार होते ही भाजी, अगदी कमी वेळ साहित्यामध्ये. खायला पण अप्रतिम लागते. भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. तर आता आपण भाजीला सुद्धा झाकण ठेवून शिजू देऊया. तर बघू शकता आपली भाजी झालेली आहे.
रंगसुद्धा बदललेला नाही आहे. हिरवी ही गार दिसते. तर हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इन्स्टावर किंवा फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.